जसजसे दिवस पुढे जात आहेत तसतशी चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये रंगत येताना दिसते. कोणाच्या बाजूने पारडं जड होत आहे, हवा नेमकं कुणाची सुरू आहे, वजन कोणाचं वाढतंय, मतदारसंघामध्ये सध्या कोणाची चलती आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण अगोदर तर रस्त्यावरती जे आजूबाजूला लोक होते त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेतल्या. आता आपण सोसायट्यांमध्ये आलेलो आहोत की सोसायटीतील जे सुशिक्षित चेहरे आहेत, सुशिक्षित नागरिक आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं. तुमच्या समोर तीन पायऱ्या आहेत, अश्विनी जगताप आहेत, राहुल कलाटे आहेत आणि नाना काटे सुद्धा आहेत.
नानांचं कसं आहे, नाना ते निवडून येणारच आहेत. आणि तुम्ही पिंपळे सौदागर जर पूर्ण फिरून बघितलं आत्ता सध्याला तर तुम्ही बघून बघा, तुम्ही स्वतः असं वाटतं UKमध्ये आलं, आपण लंडनमध्ये आलं असं वाटते. आणि तुम्ही बघा स्वतः आणि नंतर मतदान करा. असं नाही आहे काय केलं, कशासाठी केलं, कुणासाठी केलं, ते सामान्य जनतेसाठी फिरणारे युक्ती येते. आणि खूप खूप म्हणजे खूपच करतात. कधी त्यांना अर्ध्या रात्रीला फोन करा तुम्ही, 100% तुम्हाला फोन उचलतील. असं कधी म्हणणार नाहीत का मग आता नाही नंतर भेटू. आमच्याकडे बरेचसे प्रॉब्लेम होते इथे, तर आम्ही एक दोन दिवसामध्ये त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. इथं पाण्याचा प्रॉब्लेम होता, इतका मोठा प्रॉब्लेम होता इथं, एवढं पाणी साठायचं, पण त्यांनी लगेच सॉल्व्ह केलं त्यांनी.
पाण्याचा प्रॉब्लेम
असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, आता आम्ही सांगू शकत नाही आणि आमच्या मनापासून नानाच आहेत.
स्वतः उभं राहून त्यांनी सॉल्व्ह केले इथं.
काय भावना काय आहेत आणि तुमच्या समोर तीन उमेदवार आहेत, तीन उमेदवारांपैकी तुम्हाला एक निवडायचं आणि त्यांनाच का निवडायचं याची कारणही सांगा.
ते की नानाचं काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. ते सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन ते काम करतायत. कधी पण त्यांनी असं नाही की हा माणूस आहे किंवा हा VIP असं त्यांनी कधीच कोणाला ट्रीटमेंट दिलेली नाही आहे. कुणी सर्वसामान्य माणूस गेला ते समोरासमोर ते सोल्युशन करून देतात त्या गोष्टीचं.
कामं आहेत
खूप चांगले. ड्रेनेज झालं, रस्ता झालं, बाकी पाणी झालं. आता इथं मला स्पोर्ट ग्राउंड करून दिलं, अवेलेबल आहे. लिनियर गार्डन बनवलं त्यांनी सर्वसामान्यासाठी. बाकी आता स्मार्ट सिटीचा भरपूर त्यांचा फॉलोअप आहे प्रत्येक गोष्टीचा. आमचे जे रस्त्याचे प्रॉब्लेम होते ते पण त्यांनी सॉल्व्ह केले.
तीन उमेदवार तुमच्या समोर आहेत, राहुल कलाटे, अश्विनी जगताप, नाना काटे.
आता कसं आहे, ह्या ज्या भागातला जो आमचं जे पिंपळे सौदागर आहे हे आमच्यासाठी नाना काटे एकदम ओके आहेत. त्याच्यासाठी आम्ही एकदम नाना काटेंनाच मतदान करणार आहे.
नाना काटे पिंपळे सौदागरसाठी ओके आहेत, पण बाकी अख्ख्या विधानसभा मतदारसंघाबद्दल
ते सगळीकडे तर आहेतच ना, म्हणून आमच्यासाठी तर पहिले हे गावचं आहे ना, हे गाव त्यांच्यासाठी कधीही पाठीमागच राहणार आहे. पाठीमागचे इकडचे दुसरे जे आहेत ना ते पण त्यांच्याशीच राहणार, कारण का सर प्रत्येक ठिकाणी त्यांचं काम कर्तृत्व चांगलं आहे, ह्याच्यासाठी ते नानासाहेब एकदम ओके आहेत.
प्रभागाचा विकास म्हणजे मतदारसंघाचा विकास.
कसं आहे मॅडम,
पहिले त्यांनी प्रभागाचा सुरुवातीला विकास केला, त्यानंतर ऑटोमॅटिकली बाकी मतदारसंघाचा पूर्ण विकास करतील ही आम्हाला खात्री आहे.
बर,
कसं आहे मॅडम माहिती आहे का, आता मी जास्त काही बोलत नाही, पण मी चिंचवडमध्ये पण बघतोय बरेचसे असे लोक आहेत ते नानांकडेच आहेत. आणि आता सांगवीमध्ये पण बघतोय, आमचे नातेवाईक आहेत बरेचसे, तिकडे सगळेजण बघतात असे, हा माणूस ना करणारा माणूस आहे आणि 100% करणारा माणूस आहे. आता बरेचसे
नाना काटे व्यतिरिक्त आणखी दोन उमेदवार सुद्धा रिंगणात आहेत. त्याच्यात ज्या अश्विनी जगताप आहेत त्यांचे पती लक्ष्मण जगताप हेही 3 टर्म आमदार राहिलेत, कामं त्यांचीही बोलतायत, त्यामुळे नाना काटे वेगळे कसे?
नानांचं कसं आहे तो हाय असं काय कोणी आता आम्ही काय कुणाचं असं आज सांगू शकत नाही का हेच चांगले आहेत आणि तेच चांगले, पण आम्ही ज्याच्या संपर्कात आहोत आणि ज्याच्याकडे आहेत ते सांगवीमध्ये पण बघतो आम्ही, चिंचवडमध्ये पण बघतोय आणि याला पण वाकडमध्ये पण बघतोय. आमचे नातेवाईक आहेत, वाघमारे वगैरे आमच्या आहेत, पण ते पण म्हणतात नाना नाना म्हणजे नाना चांगलेच काम करतात.
ठीक आहे.
हो, thank you.
Ashwini Jagtap, Rahul Kalate, Nana Kate.
Nana Kate.
Nana Kate. विश्वास वाटतो ते निवडून येतील?
100%.
माणूस म्हणून कसे आहेत?
एकदम उत्तम.
उत्तम.
नानासाहेब काटे.
नानासाहेब काटे.
कारण की एकदा काय झालं की आम्ही बाहेरगावी येत होतो तर आम्हाला पोलिसांनी धरलं, तर ते खूप पैसे मागत होते. तर आम्ही 3-4 जणांना फोन लावले इथं जे पॉलिटिशियन आहे त्यांना फोन उचलून हा हॅलो नंतर सकाळी बघू सगळ्यांनी सांगितलं, पण नानासाहेबांनी अर्ध्या रात्री फोन उचलून ते सगळं तेवढं केलं हँडल.
म्हणजे अर्ध्या रात्री धावून येणारा माणूस म्हणून नाना काटेंकडे पाहता?
नाही नाही, नाना काटे कसं कामं पण आता हे पहिलं स्मशानभूमीची कामं केली इथं, परत सगळं गावात कामं केली, त्यामुळे नानासाहेब.
त्यामुळे नानासाहेब. बरं, काय वाटतं?
नाना काटेच.
नाना काटेच. माणूस म्हणून ओके?
माणूस म्हणून ओके.
मग घड्याळ दाबायचं?
घड्याळच दाबायचं.
बरं, ठीक आहे. तर या ज्या काही भावना आहेत त्या या ठिकाणच्या स्थानिक लोकांच्या आहेत. खरं तर आपण जिथे उभे आहोत तो काटेंचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण घराच्या बाहेर पडायचं म्हटलं तर अगोदर घर कसं आहे हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे पिंपळे सौदागरची चाचपणी करणं सुद्धा तितकंच गरजेचं वाटलं. या ठिकाणचे लोक असतील किंवा यांनी दाखवलेलं पिंपळी सौदागरचं मॉडेल असेल आणि हे उभं राहिलंय नाना काटेंच्या माध्यमातून, अशा त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. तरीसुद्धा पाहणं हे गरजेचं आहे, कारण ही लढत जी आहे ती तिहेरी लढत आहे, तिघही मातब्बर आहेत, दिग्गज आहेत. त्यामुळे आता 26 फेब्रुवारीला काय घडणार आणि 2 मार्चला काय रिझल्ट येणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे.